नमस्कार. मागच्या वर्षी महाराष्ट्रात विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील अनेक मतदारांनी बेभानपणे जाती धर्माच्या आधारावर मतदान केलं. खरं तर त्यावेळेस अनेक लोकांनी सांगितलं होतं की काहीही असो पण निवडणुकीत जाती धर्माच्या आधारावर मतदान करू नका, कारण त्याचा तोटा येत्या काळात महाराष्ट्राला आणि तुमच्या मतदारसंघाला भोगावाच लागेल. पण कोणत्याही मतदारांना म्हणजे अनेक मतदारांनी कोणाचंही ऐकलं नाही आणि निवडणुकीत जे करायचं तेच केलं, जाती धर्माच्या आधारावर मतदान केलं आणि अनेक अयोग्य माणसांना विधानसभेत किंवा लोकसभेत पाठवलं. आणि जाती धर्माच्या आधारावर कुणाला मतदान केल्यानंतर त्याचा दुष्परिणाम किती मोठा होऊ शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्रपती sambhajinagar इथले विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांचा संसदेतला एक व्हिडिओ तुमच्या समोर ठेवणार आहे आणि त्या व्हिडिओत ज्या प्रकारे संदीपान भुमरे मराठी बोलतायत ती मराठी ऐकल्यानंतर आपण केलेलं मतदान कुठेतरी एका चुकीच्या माणसाला केलं याची जाणीव तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. खरं तर संदीपान भुमरेंनी या संपूर्ण व्हिडिओमध्ये मराठीमध्ये भाषण केलं. जे काही भाषण त्यांनी केलं ते संपूर्ण भाषण पानावर वाचन करून त्यांनी ते भाषण केलं आणि खरं तर तिसरी चौथीच्या मुलालाही लाजवेल अशा प्रकारची मराठी त्यांनी संसदेत जाऊन वाचली. खरं तर जेव्हा आपण संसदेत जातो तेव्हा इंग्रजी किंवा हिंदीत भाषण करावं असंच अपेक्षित असतं, कारण मराठी आपल्यासाठी महत्त्वाची नक्कीच आहे, पण आपल्या मतदारसंघाचा प्रश्न मंत्र्यांच्या किंवा पंतप्रधानांच्या लक्षात यावा त्यासाठी आपण हिंदी किंवा इंग्रजी भाषेचा वापर करतो. संदीपान भुमरेंसाठी हिंदी किंवा इंग्रजी खूप लांबची गोष्ट होती, पण त्यांनी जी काही मराठी बोलली ती मराठी इतकी हास्यास्पद आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यानंतर तुम्हीच ठरवा तुम्ही जे काही मतदान केलंय ते योग्य माणसाला केलं की अयोग्य माणसाला. हा संदीपान भुमरेंचा व्हिडिओही बघा आणि त्या व्हिडिओच्या सुरुवातीला अध्यक्षांची त्यावर असलेली रिॲक्शनही बघा. अध्यक्षांनाही कदाचित असं वाटलंय की मी कुणाला बोलण्यास वेळ दिला. हा व्हिडिओ एकदा बघा.
अर्थसंकल्पात शेतकऱ्याला प्राधान्यक्रम देण्यात आला आहे. त्याच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे संकल्पात संकल्पात दिसून आले.
हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला हे जाणवलं असेल की छत्रपती sambhajinagarचे जे अगोदरचे खासदार होते imtiazjaleel आणि संदीपान भुमरे यांच्या दोघांच्या बोलण्यामध्ये किती मोठा फरक आहे. खरं तर संदीपान भुमरे काही नवीन राजकारणी नाहीत, पाच पाच सहा सहा वेळेस आमदार झालेला माणूस आहे. एकदा राज्यात मंत्री होते, छत्रपती sambhajinagarचे पालकमंत्री होते. एवढा गाढा राजकीय अनुभव असूनही यांना साधं मराठी भाषेतही बोलता येत नाही. मी असं म्हणत नाही की कुठला राजकारणी अत्यंत उच्च शिक्षित असणंच गरजेचं आहे, पण एका राज्यकर्त्याला कमीत कमी आपल्या मतदारसंघाचा मुद्दा संसदेत अत्यंत प्रखरपणे मांडता यावा एवढी तरी क्षमता एका राज्यकर्त्यात असली पाहिजे आणि तेवढे मौल्यवान लोक आपल्या महाराष्ट्रात आहेत. पण आपल्या महाराष्ट्राची सिस्टम एकदम वेगळी झालेली आहे की उच्च शिक्षित तरुण अशा अडाणी लोकांच्या मागे निवडणुकांमध्ये फिरतात आणि या लोकांना निवडून देतात. त्यामुळे विकासाचं स्वप्न अशा लोकांकडून पाहणं मला तरी योग्य वाटत नाही. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला थोडा वेगळा वाटत असेल, संदीपान भुमरेंचा हा जो काही व्हिडिओ आपण बघितला, हा व्हिडिओ खरं तर पाच महिन्या अगोदरचा जुना व्हिडिओ आहे, पण जेव्हा हा व्हिडिओ मी बघितला तेव्हा कुठेतरी जाती धर्माच्या मतदानाचा कशा प्रकारे तोटा होऊ शकतो हे तुमच्या समोर मला आज मांडावं असं वाटलं. एवढंच नाही तर संदीपान भुमरेंचं मी तुम्हाला सांगितलं खूप मोठी राजकीय कारकीर्द असतानाही त्यांची आज ही परिस्थिती आहे, कारण आपण सर्वसामान्य मतदारांनी त्यांना स्वतःला अपडेट करण्याची किंवा हुशार होण्याची कधी जाणीव भासूच दिली नाही. संदीपान भुमरेच नाही तर महाराष्ट्रात असं अनेक मतदारसंघात झालंय जिथं जाती धर्माच्या आधारावर आपण एका अयोग्य माणसाला निवडून दिलं आणि त्याची जी काही नुकसान आहे ते सध्या संपूर्ण महाराष्ट्र भोगतोय. जसं की विधानसभेत शपथविधी घेताना एक आदिवासी आमदार, त्यांचाही व्हिडिओ आपण बघितला होता, कशा प्रकारे त्यांना शपथही घेता येत नव्हती पण त्यांना लोकांनी निवडून दिलं. असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये आहेत. आता याच्या उलट जाऊन जे imtiazjaleel या छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार होते, म्हणजे कुठल्या जाती धर्मावर आज आपल्याला बोलायचं नाही, एक विकासाचं आणि एक योग्य माणूस कार्यक्षम खासदार कसा असतो याचं एक उदाहरण तुम्हाला द्यायचं. हेच imtiazjaleel जेव्हा संसदेमध्ये भारतीय फुटबॉल टीम बद्दल बोलतात, म्हणजे फुटबॉलचा जो काही फिफा वर्ल्ड कप असतो त्यामध्ये आपली भारतीय टीम क्वालिफाय सुद्धा होत नाही. त्यामुळे imtiazjaleel एका व्हिडिओमध्ये बोलताना असं म्हणतात की एवढा मोठा एकशे चाळीस करोड लोकांच्या देशातून आपण अकरा गड्यांची एक फुटबॉलची टीम बनवू शकत नाही, दुर्भाग्य. खरं तर इम्तियाज जलीलांचा हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर संदीपान भुमरे आणि imtiazjaleel यांच्यात किती फरक आहे हे स्वतःच्या मनाला विचारा आणि त्यानंतर तुम्हाला आपण चुकीच्या माणसाला मतदान केलंय असं वाटलं तर व्हिडिओमध्ये कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. हा imtiazjaleel साहेबांचा एकदा व्हिडिओ बघा.
हमें अफसोस इस बात का होना चाहिए कि एक सौ पैंतीस करोड़ की आबादी वाले देश के अंदर हमने ग्यारह फुटबॉल खिलाड़ियों को तैयार नहीं किया. उस दिन सारे देश ने इस बात का चिंतन किया और हमने भी सोचा, यकीनन आपने भी सोचा होगा कि कहीं ना कहीं कुछ हमारी खेल नीतियों के अंदर कुछ बदलाव लाने की जरूरत है, वरना एक सौ पैंतीस करोड़ देश की आबादी अगर हम एक टीम तैयार नहीं कर रहे हैं तो कुछ ना कुछ कहीं ना कहीं गलत हो रहा है, इस बात का एहसास हुआ है. और।
अत्यंत प्रखरपणे ज्या प्रकारे जलील साहेबांनी त्या ठिकाणी मुद्दा मांडलाय, त्यांची बोलण्याची शैली बघा, मुद्दा मांडण्याचं एक मुद्दा मांडण्याचा प्रकार बघा आणि त्यातून तुम्ही जाणून घ्या की एका चांगल्या कार्यक्षम माणसामध्ये फरक किती असतो. एवढंच नाही, इम्तियाज जलीलांबद्दल अजून एक गोष्ट सांगायची. जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा मोठा स्मारक होणार होता तेव्हा त्या स्मारकाला इम्तियाज जलीलांनी विरोध केला आणि त्याऐवजी एक मोठं हॉस्पिटल बांधा आणि त्याला स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव द्या असा निश्चय त्यांनी संसदेतही केला आणि मुख्यमंत्र्यांकडेही केला आणि पुढे जाऊन तेच झालं. एका स्मारकाच्या जागी एक मोठं हॉस्पिटल सध्या औरंगाबादमध्ये सॉरी छत्रपती संभाजीनगरमध्ये बनतंय आणि याचं क्रेडिट आपण पूर्णपणे imtiazjaleel यांना दिलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे एक उच्च शिक्षित आणि योग्य माणसाला निवडून दिलं तर पुतळ्यांच्या जागी हॉस्पिटल बनतं आणि त्या हॉस्पिटलला त्या लोकनेत्यांचं नाव येतं आणि त्याचा फायदा सर्वसामान्य माणसांना होतो. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. त्यामुळे मी परत परत तेच सांगेल की आज संदीपान भुमरे साहेबांचं एक उदाहरण घेऊन मी हा व्हिडिओ बनवतोय, कारण त्यांच्याबद्दल एक व्हिडिओ मला यूट्यूबवर दिसला आणि तो व्हिडिओ कुठेतरी एका खासदाराला न शोभणारा मला वाटला, त्यामुळे आज मी तुमच्यासमोर ठेवलाय. असे अनेक खासदार आमदार आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांची खरोखर योग्यता नाही. त्यानंतर या संदीपान भुमरेंचा एक अजून व्हिडिओ मी तुमच्यासमोर ठेवणार आहे, ज्या व्हिडिओमध्ये हे संदीपान भुमरे म्हणजे तोच व्हिडिओ समोर जाताना आहे, ज्यामध्ये संदीपान भुमरे या छत्रपती संभाजीनगरमधील दुग्ध व्यवसाय किंवा मराठवाड्यातील दुग्ध व्यवसायाबद्दल बोलताय. हा व्हिडिओही तुम्ही बघा आणि कशा प्रकारची वाचणी ते करताय. म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की चार पाच वर्षाच्या मुलाच्या हातात जरी तुम्ही तो पेपर दिला तर तोही अत्यंत चांगल्या प्रकारे वाचेल अशी परिस्थिती आहे. हा व्हिडिओ एकदा बघा.
मराठवाड्याचे हित लक्षात घेऊन औरंगाबाद जिल्हा दूध संघाला शंभर टक्के अनुदानावर प्रतिदिन वीस टन दूध पावडरचा कारखाना देण्यात यावा.
दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे हा जो काही व्हिडिओ तुम्ही आता बघितला याच व्हिडिओत समोर जाऊन संदीपान भुमरे नरेंद्र मोदी आणि निर्मला सीतारामन यांचं नावही पेपरवर वाचून बघतात, म्हणजे बोलतात. म्हणजे ज्या माणसाच्या नावावर, ज्या नरेंद्र मोदीजींच्या नावावर हे संदीपान भुमरे निवडून आले, त्या नरेंद्र मोदीजींचं आणि निर्मला सीतारामनांचं नाव वाचतानाही या संदीपान भुमरेंना खाली बघावं लागतं. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. तरी खरं तर आज राष्ट्रीय मतदार दिवस आहे आणि म्हणून या विषयावर बोलावं वाटते की एक मतदार म्हणून आपण कशा प्रकारे जात आणि पैसा या दोन गोष्टींवर स्वतःला आजकाल विकतोय. त्यामुळे राष्ट्रीय मतदार दिवसा मतदार दिवसानिमित्त आपला मतदार खरंच जागरूक आहे का, की आपला मतदार कुठेतरी जात आणि पैसा या दोन गोष्टींवर विकला गेलाय, हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ बनवावा वाटला. खरं तर समोरही अनेक निवडणुका येतील. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, भविष्यात वेगवेगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, अशा अनेक निवडणुका येत असतात, जात असतात. त्यामुळे निवडणुकीमध्ये मतदान करताना एक जागरूक मतदारानं कायम विकासाचा आणि योग्य माणसाचा मुद्दाच लक्षात घेतला पाहिजे. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. जर चांगले माणसं महाराष्ट्रातून दिल्लीत जातील, जर चांगले माणसं महाराष्ट्रातून विधानसभेत मुंबईत येतील, तरच महाराष्ट्राचं एक चांगलं भविष्य घडू शकतं. या संपूर्ण व्हिडिओवर किंवा या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय? ज्या प्रकारची वाचणी संदीपान भुमरेंनी केली ते राजकारणाला कुठेतरी न शोभणारं आणि इतक्या दिवस राजकारणात असूनही कुठल्याही प्रकारचं स्वतःमध्ये अपडेट न करणं हे कितपत योग्य आहे? या संपूर्ण विषयावर जे काही तुमचं मत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.